थ्री. शिस्तात घ्या इथनं.
नुसतं भांडणावर लक्ष होतं ना.
बोला.
आम्ही डॅम आणलं, उचलून भूत आणलं, आर्ट आणलं और मधमाशी का मध आणलं और कोल्हापूर को जाओगे नेते बागे भागे तो नागे गए तो जागे.
काय पण बोलायचं.
हाँ, मधमाशी का जय मदाना है. और क्या पूछूंगा, क्या भाई करेगा भाई.
काय आहे सूर्या?
शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मेळाने भाकर, खाली उदाची वाजत जगा मला कर.
व्यवस्थित म्हण, व्यवस्थित म्हण, व्यवस्थित बोल.
आम्ही कष्टात खातो जग करी.
चूक चूक.
काटा कपाली त्यानं काय केलं बाबा मला बाबा
टच का पाळी त्यानं काय केलं? सरळ व्यवस्थित बोलणार तर बोल.
उभ्या जंगाचा मोशिंड त्याच्या बाहेर
त्याच्या भाळी लिहिलेला
रात्र काम झंडा पुढे तुला कर मला पेटोचा तुला मिठा मगला घामाची खातो
बाप पुढं तुला. हापा हाप. काय कोणती कविता म्हटलायस तू?
शेतकऱ्याची.
तुझे बाप बाबा शेतकरी आहेत?
इंजिनियर आहे.
मग शेतकरी का म्हटलास?
शिकवलंय तुम्ही भाई.
<laughs> असं नाही म्हणायचं.
टाटा भाई, गुड बाय.
आम्ही डॅम आणला, कोकणात आणला आणि डॅम आणला, कोकणात आणला आणि झेलन आणि मधमाशीचं हे काय ते काय ते मध आणलं.
हम्म. आणि काय तिथं माणसं काय करत होती?
आर काय रे?
भात लावत होती.
भात लावत होते, पेरत होती.
हम्म. त्याला काय म्हणतात? रोप लावणे.
रोप लावणे. और क्या भाई? आडगावकडून मध घेऊन आले, दाखवूया. बघा बघा, दाखवतो. हा, मध ह्याला म्हणतात मध, म्हशीचं मध. हे बघा, हे हे बघा, तरंगते, चिकट असते ती.
हम्म.
थांबा, पाटगावचं मध ठेवतो.
<laughs> पाटगावचा मत होतो.
अरे अरे थांबा, आणि काय ते
गावाकडे तेच पोचवतो आता. ए
चुकीचा रस्ता.
बरोबर.
मी माझ्या आईला फुल दिलं तसं मी माझ्या आईला फुल दिलं. एक आई
<laughs>
लाव काय लाव खिसा.
हा हा हा.
Bye bye.
आणि ते <laughs> कुठून जाऊन आला सांग.
बाय.
हम्म.
या
नको रे, ते काढू नको. स्टार्ट.
मैं हूँ काला सुपरमैन. मैं तुमको उड़ने का प्रैक्टिस धमाका करने वाला हूँ. चलो, रेडी स्टडी गो. अब फर्स्ट यायचं कसं शिकवणार आहे तुम्हाला आणि वरती कसं उभं आहे हो. देखा, आप हम फिर से प्रैक्टिस करें और फिर से फर्स्ट आएंगे और बैठेंगे. देखा, हे प्रॅक्टिस रोज करना है. आपली आ, आपकी ताकत बढ़ती है. फिर से दिखाता हूँ.
तू मराठीमध्ये का बोलत नाहीस?
अब हे देखो.
मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल.
देखा, ऐसे करना है.
अरे मराठीमध्ये मराठीमध्ये बोल.
ठीक है, फिर दूसरी बार, दूसरी बार बोलता हूँ, दूसरी बार बोलता हूँ.
असं करायचं. अरे अरे मराठी. हा हा.
चलो.